नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपलं सर्वांचे स्वागत करीत आहे. डॉक्टर माधुरी सावरकर यांची नागपूर विभागीय शिक्षण उपसंचालकपदी नियुक्ती. उच्च विद्याविभूषित आणि प्रशासकीय सेवेचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या डॉक्टर माधुरी गोविंदराव सावरकर यांची आता नागपूर विभागीय शिक्षण उपसंचालक पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. भंडारा जिल्ह्याच्या रहिवासी असलेल्या डॉक्टर माधुरी गोविंदराव सावरकर यांनी BSc, BA, B.Ed, MSc गणित, MA इंग्रजी, MA PA, M.Ed, MPhil, PhD, SET तसेच नेट परीक्षा प्रावीण्यासह उत्तीर्ण केलेल्या आहेत. त्यांची MPSC तर्फे वर्ग अ निवड करण्यात आली असून सन 2014 ते 15 या सत्रात जपान येथे अभ्यास दौरा करून आले आहेत. डॉक्टर माधुरी सावरकर यांना प्रशासकीय सेवेचा प्रदीर्घ अनुभव आहे. त्या नागपूर येथील SISCच्या संचालक, नागपूर विभागीय माध्यमिक उच्च माध्यमिक बोर्डाच्या सहसचिव, सचिव तसेच बोर्डाचे अध्यक्ष म्हणून काम सांभाळले आहे. वर्धा येथील जिल्हा परिषदेत माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी म्हणून कार्यभार सांभाळले, तर पदोन्नतीनुसार राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद पुणे येथे उपसंचालक म्हणून यापूर्वी कार्यरत होत्या. रत्नागिरी येथेही विभागीय बोर्डाचे अध्यक्षपद डॉक्टर माधुरी सावरकर यांनी सांभाळले आहे. सध्या बोगस शालार्थ ID घोटाळ्याची नागपूर विभागात मोठी चर्चा आहे. उपसंचालक उल्हास कराड, उपसंचालक चिंतामण वंजारी यांना बोगस शालार्थ ID प्रकरणात अटक झाली असून माजी उपसंचालक सतीश मेंढे यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून अद्याप अटक झाली नाही. अशावेळी नागपूर विभागीय शिक्षण उपसंचालक पद कोणत्याही अधिकारी स्वीकारायला तयार नव्हते. मात्र अत्यंत कर्तव्यदक्ष आणि प्रामाणिक असलेल्या डॉक्टर माधुरी सावरकर यांची शिक्षण संचालकांनी नागपूर विभागीय शिक्षण उपसंचालकपदी नियुक्ती केली आहे. घोटाळेबाजांना शिक्षा आणि शैक्षणिक क्षेत्रात प्रगतिशील सुधारणा करून पारदर्शकता आणण्याची मोठी जबाबदारी आता डॉक्टर माधुरी सावरकर यांच्यावर आली आहे.